Maharashtra Kranti News, आवाज सर्वसामान्यांचा.
सुरगाणा ठाणापाडा येथे हनुमान मंदिर जीर्णोद्धार व प्राणप्रतिष्ठा सोहळा होणार उत्साहात साजरा. सुरगाणा तालुक्यातील ठाणापाडा गावात हनुमान मंदिराचा जीर्णोद्धार व प्राणप्रतिष्ठा सोहळा दिनांक 8 एप्रिल ते 11 एप्रिल दरम्यान उत्साहात साजरा होणार आहे. या निमित्ताने भव्य कीर्तन सप्ताह, मांडव, मूर्ती मिरवणूक, कलशारोहण आदी धार्मिक व सांस्कृतिक कार्यक्रमाचे आयोजन करण्यात आले. कार्यक्रमाचे स्वरूप पुढीलप्रमाणे. मंगळवार दिनांक 8 एप्रिल हरिपाठ व ढाकांचा कार्यक्रम. बुधवार दिनांक 9 एप्रिल हरिभक्त पारायण गुरुमाऊली ग्रुप नवागाव सापुतारा यांचे कीर्तन. गुरुवार दिनांक 10 एप्रिल भारूड व हरिभक्त पारायण नामदेव महाराज खेरुडेकर यांचे कीर्तन. शुक्रवार दिनांक 11 एप्रिल हरिभक्त पारायण शांताराम पवार गायरपाडा यांचे कीर्तन. या संपूर्ण सोहळ्यात धार्मिक वातावरण निर्माण होणार असून ग्रामस्थ व पंचक्रोशीतील नागरिकात उत्साहाचे वातावरण आहे. गावातील तरुण, ज्येष्ठ नागरिक, महिला वर्गाने सर्व तालुका व जिल्ह्यातील भाविकांना मोठ्या संख्येने या कार्यक्रमात सहभागी होण्याचे आवाहन केले. हा कार्यक्रम सामाजिक ऐक्य, श्रद्धा आणि भक्तीचा उत्तम संगम ठरणार असून भक्तजनांनी या सोहळ्यात उपस्थित राहून हनुमंताच्या कृपेचा लाभ घ्यावा असे आवाहन आयोजकाच्या वतीने करण्यात आले. प्रतिनिधी गणेश धुळे, सुरगाणा.
अशाच नवनवीन बातम्या पाहण्यासाठी आमच्या Maharashtra Kranti News या यूट्यूब चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला प्रेस करा.